लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 4 ऑक्टोबरच्या भागामध्ये आता मात्र अद्वैतच्या समोर इकडे जो कारस्थान येणार आहे त्याच्यातून तो आता इकडे खरे कुटुंबाची खूप मोठी मदत करणार आहे. 4 ऑक्टोबरच्या भागामध्ये अद्वैत ज्या वेळेला बेडवरती बसलेला असतो आणि बेडवरती बसलेला असताना अद्वैतला आता मात्र झोप येत असते. झोपल्यावरती तो ज्या वेळेला गोळी घेऊन झोपतो तेव्हा अचानकपणे या सगळ्यामध्ये वरून पाणी टपकायला लागतं. टपटप ज्या वेळेला पाणी टपकायला लागतं त्यावेळेला मात्र आता अद्वैत उठतो आणि हे काय, माझ्या अशा ह्याच्यावरती अंगावरती पाणी का बरं उडतंय हे त्याला काहीच कळत नाही आणि अद्वैत गडबडतो. गडबडलेला अद्वैत आता खरे खरे अगं काय चाललंय हे सगळं, माझ्या अंगावरती पाणी कसलं पडतंय असं म्हणत आरडाओरडा करायला लागतो. त्यावरती मात्र आता इकडे तोपर्यंत संगीता येते आणि काय आहे माहिती आहे का, अहो तिकडे ना पाणी गळतंय, पण हे पाणी गळत असताना याच्या आधी ना आम्ही दुरुस्त एकदा करून घेतलं होतं, पण आत्ता काय झालं माहिती आहे का, दुरुस्त करायच्या आधीच ना सगळा प्रॉब्लेम सुरू झाला आणि पैशाची कमतरता होती ना, पैशाची कमतरता असल्यामुळे या सगळ्यामध्ये आम्हाला हे काही करता नाही आलं. पण ना आम्ही काळजी करू नका, मी हे काम करून घेते. पण ते सगळं जाऊ दे, तुम्ही आराम करण्यासाठी पडलात ना इथे, तुम्ही एक काम करा बरं, छानपैकी खाली तुम्हाला मी गादी टाकून देते, त्या गादीवरती झोपा. यावरती कला म्हणते, आई अगं असं काय बोलतेस, तर द अद्वैत चांदेकर आहे, द अद्वैत चांदेकर या सगळ्यामध्ये खाली झोपेल? सिरियसली आई, तुला वाटतं की तो खाली झोपू शकतो? नाही नाही हं, अद्वैतने खाली झोपलेलं मला काही चालणार नाही, त्याला या सगळ्यामध्ये खाली वगैरे झोपणं हे काही जमत नाही असं म्हणत कला मुद्दाम अद्वैतला त्रास देण्यासाठी तो खाली कुठेही झोपणार नाही, तो इथेच झोपणार असं सांगते. इकडे आता संगीता म्हणते, अगं कले काय बोलतेस, पण इकडे पाणी गळतंय ना, तो कसा काय झोपणार? यावरती कला म्हणते, आई काहीही झालं ना तरी तो इथेच झोपणार, कारण अद्वैतला खाली झोपायची सवय नाहीये, मऊ मऊ गादीशिवाय त्याला काही झोप येत नाही, त्यामुळे तो इथेच झोपणार. यावरती मग मात्र संगीता म्हणते, अगं पण ह्या पाण्याचं काय, या पाण्यामध्ये जावई बापू कसे काय झोपू शकतील? यावरती कला म्हणते, आई माझ्याकडे त्याला पण युक्ती आहे असं म्हणत ती आता अद्वैतला बेडवरती झोपवते. बेडवरती झोपवल्यावर त्याच्या पोटावरती अक्षरशः पातेलं ठेवते, जिथून पाणी गळत असतं त्या ठिकाणी पोटावरती पातेलं ठेवून आता ती अद्वैतला झोपायला सांगते. आणि हे बघ अद्वैत चांदेकर, हे असं झोपायचं, आता झोप निवांत, पाण्याने जेव्हा ते पातेलं भरेल ना मी ते पातेलं रिकामं करेल, तू बिलकुल त्याची काळजी करू नकोस, मी आहे की नाही तुझ्यासाठी असं म्हणत इकडे आता कलाने केलेली युक्ती बघून संगीताचं डोकंच चक्रावतं. ती दिनकरकडे पाहायला लागते आणि काय अवस्था करून ठेवले अद्वैत चांदेकरची आपल्या घरात आणून, या कलेला तर काही कळतच नाही. त्यावरती संगीता म्हणते, कले अगं असं कसं झोपणार ते? यावरती कला म्हणते, तुला माहीत नाहीये, अगं तो काही करू शकतो, तू नको या गोष्टीची काळजी करू. असं म्हणत कला इकडे आता सुमित्राला तू काळजी करू नकोस, हे असंच होणार असं म्हणायला लागते. पण संगीताला मात्र आता खूपच टेन्शन आलेलं असतं. संगीता म्हणते, कले अगं काय बोलतेस तू? यावरती अद्वैत म्हणतो, नेहमी असंच करते ही माझ्या बाबतीत. यावरती कला म्हणते, असं कसं, तुझी इतकी काळजी घेते तरी तुला वाटतं की मी तुझ्या बाबतीत असंच करते? नाही हं, मी तुझी नेहमीच काळजी घेत असते. असं म्हणत कला आता अद्वैतला या सगळ्यामध्ये मी तुझी काळजीच घेते हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. मग कला बाहेर येते. तोपर्यंत इकडे आता सरोजच्या लक्षात काही गोष्टी आलेल्या असतात आणि सरोज आता फोनवरती बोलत असते. हे बघा, या सगळ्यामध्ये माझं नाव कुठेही यायला नको आहे, म्हणजे जे काही घडलं ना त्या सगळ्यामध्ये तुम्ही एक काम करा, हे कुणी घडवलंय काय घडवलंय हे सगळं समोर काही येता कामा नये आणि या कारणासाठी माझं नाव नको यायला. हे नेमकं आता इकडे रोहिणी ऐकते आणि सरोजवहिनी, सरोजवहिनी मी तुला म्हटलं होतं की नाही, मी तुला म्हटलं होतं ना की या सगळ्यामध्ये अद्वैत त्याच्या बरोबर घरी गेलेला आहे, तुला कळलं ना? सरोज म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तो तिच्या घरी का गेलाय हे सुद्धा मला कळलेलं आहे. यावरती रोहिणी म्हणते, मी तुला काही सांगायला आले ना की तुला ह्या गोष्टी पटतच नाहीत. यावरती सरोज म्हणते, तू माझे कान भरण्याचा प्रयत्न करू नकोस, तू दरवेळेला अद्वैत काय करतोय, अद्वैत कुठे गेलाय हेच नुसतं करत बसणार आहेस का? मला तुझं वागणं काही कळत नाही हा रोहिणी, तुझं हे वागणं मला पटत नाही, सारखं सारखं अद्वैतच्या मागे लागत जाऊ नकोस. यावरती आता इकडे रोहिणी बोलायला लागते, सरोजवहिनी तुला मी काही सांगण्याचा प्रयत्न केला की तुला दरवेळेला हे सगळं चुकीचंच वाटतं, मी काही बोलायला गेले की तू दरवेळेला मला चुकीची ठरवतेस, मी तुला तेच सांगते आहे. यावरती सरोज चिडते आणि मी तुला म्हटलं ना की मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये, नाही ऐकायचं तर नाही ऐकायचं, मी आणि माझा मुलगा काय करायचं ते बघून घेऊ. असं म्हणत ती रोहिणीची हक्कलपट्टी तर करते, पण रोहिणीच्या हातामध्ये खूप मोठं घबाड लागलेलं असतं. ते म्हणजे सरोज वहिनीला भडकवल्यामुळे सरोज वहिनीने अचूक ठिकाणी गोळी लावलेली आहे आणि या सगळ्यामध्ये सरोज वहिनीने कलाच्या घरावरती हे असे मारेकरी पाठवले आहेत. आता या संधीचा उपयोग कसा, कुठे आणि काय करून घ्यायचा हे मात्र आता ती ठरवणार असते आणि ती विचार करते, हातात तर माझ्या मोठं घबाड लागलेलं आहे, पण या संधीचा उपयोग कसा करायचा हे फक्त आणि फक्त मीच ठरवणार, सरोज वहिनीला या सगळ्यामध्ये मी अडकवणार. असं म्हणत रोहिणी ना सरोजची असते ना ती कुणाचीच असते, फक्त स्वार्थी रोहिणी आपला आणि आपल्या मुलाचाच विचार करत असते.
तोपर्यंत इकडे आता कला लपून छपून अद्वैत कसा झोपतोय, काय झोपतोय अशी त्याची टर उडवत असते आणि संगीताला बिचारीला उगाचच वाईट वाटत असतं. कला काय बघते म्हणून संगीता वाकून टोकून बघत असते. तर कला या सगळ्यामध्ये अद्वैत कसा झोपलोय, त्याला कसा झोप येणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्याचा प्रयत्न करत असते. संगीता म्हणत असते, कले अगं काय चाललंय, मला हे तुझं काय पटत नाहीये. हा अद्वैत आता इकडे आडवा तिडवा होतोय, त्याला त्रास होतोय, हे संगीताला काही आवडलेलं नसतं. संगीता म्हणते, कले बाजूला हो, हे असं त्यांना झोपायला लावलेस. यावरती कला म्हणते, आई तू नको काळजी करू, त्या चांदेकरला असं तसं झोपण्याची सवय आहे, तू नको या सगळ्याचा विचार करूस बरं. असं म्हणत ती आता इकडे थांबायला सांगते आणि या सगळ्याचा तू विचार करू नको असं बोलते. यावरती आता इकडे संगीता म्हणते, असं कसं विचार करू नकोस, तू या सगळ्यामध्ये काहीही करशील आणि मी गप्प बसू का? ते काही नाही, मला तुझं वागणं काही पटलेलं नाहीये, या सगळ्यामध्ये वेडासारखं तू बोलू नकोस. यावरती कला म्हणते, आई असं काय करते सगळं, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, हा चांदेकरला सगळी सवय आहे. यावरती आता संगीता चिडते, अगं तो देव माणूस आहे, देव माणूस आहे आणि त्या देव माणसाला या सगळ्यामध्ये तू अडकवण्याचा प्रयत्न करती आहेस. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये त्यांचा चांगुलपणा आहे मनाचा की ते या सगळ्यामध्ये तुला काही बोलत नाहीयेत. अगं खरं तर नवरा हा देव असतो. यावरती कला म्हणते, तू नको बोलूस, मी तुला बोलले ना, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, कारण या सगळ्यामध्ये पडलीस ना तर आमच्या भांडणामध्ये उगाचच हे सगळं होईल. संगीता म्हणते, काय बोलू तुला कले, अगं ते बघ वरून गळतंय किती. असं म्हणत असताना कला तिला थांबवते आणि जायला सांगते. मग कला बघते तर अद्वैतची जाम फजिती होत असते. म्हणजे आता ते पातेलं इकडं धरू की ते पातेलं तिकडं धरू, पोटावरती पातेलं थंड कसं भरून ठेवू, तिला त्याला काही कळतच नसतं आणि तो खूपच गडबडलेला असतो. आणि या सगळ्या संधीचा फायदा मात्र कला इकडे छानपैकी बघून घेत असते आणि तिला आता खूप धमाल येत असते. कलाला धमाल येत असते आणि ती हे सगळं पाहत असते. त्याच वेळेला आता मात्र अद्वैत ते पातेलं काढतो, पातेलं काढतो आणि बेडवर ठेवतो. बरं ते पातेलं बेडवरती ठेवल्यावरती अजून मोठी गडबड होते. पातेलं बेडवर ठेवल्यावरती ते पातेलं पडतं, त्यातलं पाणी खाली सांडतं, खाली सांडलेलं पातेलं आता या सगळ्यामध्ये गडबड गोंधळ इतका होत असतो. कला हे दृश्य पाहत असते आणि अद्वैतची मजा घेत असते. मग अद्वैत कलाला पाहतो आणि काय चाललंय तुझं, तू इथे कशाला आलेली आहेस असं म्हणत तो आता कलाच्या अंगावर धावून जाणार. इतक्यात दोघांची झटापटी होते, कलाचा तोल जातो, अद्वैत तिला सावरतो आणि हे सगळं दृश्य आता संगीता पाहते. दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. संगीताला हे पाहून खूप आनंद होतो. तोपर्यंत इकडे आता सरोजच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते की या सगळ्यामध्ये जर का अद्वैतला हे समजलं तर गोंधळ होईल, हा प्रॉब्लेम मला इथल्या इथे निपटवायला पाहिजे, म्हणजे काहीही झालं तरी अद्वैतपर्यंत सत्य कोणतंही पोहोचायला नको. म्हणून इकडे आता उपाय करण्यासाठी सरोज त्या माणसांना पुन्हा कॉल करते. त्या माणसांना कॉल करून सरोज सांगते, म्हणजे आता पतपेढीच्या माणसांना ती कॉल करते, ज्या पतपेढीकडून कर्ज घेतलेलं असतं त्या पतपेढीच्या माणसांना सरोज कॉल करते आणि म्हणते, हे बघा, खऱ्यांनी तुमच्याकडून कर्ज घेतलेलं आहे, खऱ्यांनी कर्ज घेतलंय, पण आज त्यांच्या घरी काही माणसं त्यांना मारण्यासाठी गेली होती. मला माहिती आहे ती माणसं तुम्ही नाही पाठवलेली आहेत, पण तुम्हाला माझं एक काम करायचं आहे. यावरती आता तो माणूस म्हणतो, काम? कसलं काम? त्यावरती सरोज सांगायला लागते, हे बघा, माझं खूप मोठं काम तुम्हाला करायचं आहे, या सगळ्यामध्ये तुम्हाला जे करायचं आहे ना ते मी तुम्हाला सांगते, तुम्ही त्यांना कॉल करा, कॉल करून तुम्ही त्यांना सांगा की हे सगळं आमच्याकडूनच, म्हणजे तुम्ही 2 हप्ते तर भरले होते पण तरीसुद्धा आमच्याकडून हे चुकून घडले, वेगळ्या ठिकाणी माणसं पाठवायची होती पण आम्ही वेगळ्या ठिकाणी माणसं पाठवलेत, असं तुम्ही त्यांना सांगा. आणि या सगळ्यामध्ये आमच्या चांदेकर ज्वेलर्सकडून तुमच्याकडून काहीतरी कर्ज किंवा आगाऊ असं काहीतरी घेण्यात येईल, त्याची चिंता बिलकुल करू नका. असं म्हणत इकडे आता मुद्दामच सरोजने त्यांना हा ब्लेम स्वतःवरती घ्यायला सांगितलेला असतो आणि ते सुद्धा चांदेकर ज्वेलर्सचं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं म्हटल्यावरती हा ब्लेम स्वतःवरती घ्यायला तयार होतात. सरोजने अचूक बाजी मारलेली असते. इकडे आता मारायचं पण आणि वरून आपण मारलेलं नाही हे सुद्धा सिद्ध करायचं. आता इकडे तोपर्यंत कला आणि अद्वैत एकमेकांच्या मिठीत असतात आणि इकडे आता हे सगळं पाहत असते ती म्हणजे संगीता आणि संगीताला खूप आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. यावरती कला म्हणते, काय चाललंय तुझं, तू माझा बेड का खराब केलास? अद्वैत म्हणतो, तुला बेडचं पडलंय, अगं या सगळ्यामध्ये माझं शर्ट खराब झालं, शर्ट ओलं झालं म्हणून मी पातेलं खाली ठेवायला गेलो तर पातेल्यातलं पाणी सांडलं, मुद्दाम बेड खराब केलाय का? कला म्हणते, हे बघ, मी तुझ्या घरी असते, तुझ्या बेडवरती मी कधीतरी झोपते, तुझ्या बेडवरच्या चादरला डाग तरी लागू देते का रे मी? आणि तू या सगळ्यामध्ये माझ्या घरी येऊन माझ्या बेडवरची चादर खराब करून सगळं घाण करणार. अद्वैत म्हणतो, काय ग माझं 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 चाललंय. कला म्हणते, मग तुझ्या घरी तुझं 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 नाही का चालत? दरवेळेला माझं हे माझं ते, मी असा मी तसा हे नाही का तू बोलत? मग आता मी सुद्धा बोलणार ना, तू नाही मला अडवू शकत मी बोलण्यापासून. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये घर माझं आहे, मी जे बोलेन तेच होणार, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, मला या सगळ्यामध्ये आता मात्र तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. असं म्हणत चिडलेली कला या सगळ्यामध्ये अद्वैतचा सगळा उट्टाराग काढत असते. आत्तापर्यंत आपल्या घरी मी माझं माझं असं माझं तसं करणाऱ्या अद्वैतला कलाने धडा शिकवलेला असतो. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, गप्प बस, तू मुद्दाम माझी ही हालत केलीस ना, मुद्दाम या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेस ना. यावरती कला म्हणते, काय रे मुद्दाम मुद्दाम काय असतं, मी काही नाही मुद्दाम करत आहे, तू माझा बेड मुद्दाम खराब केलास.
तू माझा मेड मुद्दाम खराब केलास आणि या सगळ्यामध्ये तू मला मुद्दाम त्रास देतोयस, असं म्हणत कला त्याच्यावरती चिडायला लागते. दोघांचा हा ब्लेम गेम चालूच असतो. दोघं एकमेकांशी भांडत असतात, एकमेकांना बोलत असतात आणि हे सगळं चालू असताना संगीता पाहत असते आणि ही कला जरा आतीच करते. जावई बापूंना किती त्रास द्यायचा, म्हणजे हिला साध्या सोप्या गोष्टी कळतच नाहीत का, असं म्हणत असताना संगीता तिकडे मध्ये पडतेच, कारण तिला या सगळ्यामध्ये राहवतच नाही. संगीता येते आणि ती म्हणते, काय चाललंय कले तुझं? जावई बापू कधीपासून तुला समजावून सांगतायत की त्यांनी हे सगळं मुद्दाम नाही केलेलं आहे. जर ते म्हणतायत की त्यांनी मुद्दाम नाही केलं तर तू त्यांना का अशी ओरडतीयस? हे बघ कले, तुझं वागणं मला काही पटत नाही आहे, तुझं हे वागणं बिलकुल चुकीचं आहे, असं म्हणत चिडलेली संगीता कलावरती खूप रागवते आणि जावई बापूंशी असं वागण्याची ही पद्धत नाही असं म्हणते. यावरती अद्वैत म्हणतो, बघितलं ना, ही अशीच करते, घरी सुद्धा माझ्यासोबत अशीच वागते, असं म्हणत अद्वैत भोळेपणाचा आव आणतो आणि या सगळ्यामध्ये ही कशी चुकीची आहे, ही कशी हे आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यावरती मग मात्र संगीता म्हणते, कले तुझं अति झालंय बरं का, मी तुला सांगते हं, जावई बापूंशी असं वागण्याची ही पद्धत नाहीये. कला म्हणते, आई तू माझी बाजू का नाही घेतेस, तू दरवेळेला याचीच बाजू का घेतेस? यावरती आता मात्र इकडे संगीता सांगते, हे बघ मला माहिती आहे, कारण ते बरोबर आहे, त्यांनी काही मुद्दाम केलेलं नाहीये, मी पाहिलं ना, जे काही झालं ते मी पाहिलेलं आहे, तू या सगळ्यामध्ये चुकीची आहेस. कला म्हणते, हे बरं आहे आपलं, माझ्या घरी आल्यावरती तू त्याची बाजू घ्यायची, त्याच्या घरी असल्यावरती पण त्याचीच बाजू घेतली जाते. संगीता म्हणते, जावई बापू ते सगळं जाऊ दे, तुमचे कपडे ओले झाले असतील ना, तुम्ही हिच्या नादी लागू नका बरं, या सगळ्यामध्ये तुम्ही हिला अजिबात हे करू नका. कला चिडते आणि आई मला खूप राग येतोय बरं का, तू माझी बाजू न घेता याची बाजू घेतेस, हे काय चाललंय, याची आई पण याचीच बाजू घेणार आणि माझी आई पण याचीच बाजू घेणार, मला हे काही पटत नाही, असं म्हणत कला आता चिडते. संगीता तिचं काही ऐकत नाही आणि त्याला बाहेर घेऊन येते. तोपर्यंत नैना इकडे आटपत असते आणि कुठेतरी बाहेर जाण्याचा विचार करत असते. त्याच वेळेला आता मात्र इकडे राहुल तिच्याकडे पाहत असताना तिला एक मेसेज येतो. 7 लाख रुपये तिच्या अकाउंटला जमा झालेले असतात आणि 7 लाख रुपये अकाउंटला जमा झाल्यामुळे आता मात्र ती खूप खुश होते आणि माझ्या अकाउंटला इतके पैसे जमा झालेत म्हणून ती आता ताबडतोब इकडे सांगायला लागते की राहुल, राहुल माझ्या अकाउंटला 7 लाख रुपये जमा झालेत. राहुल म्हणतो, हे पैसे तुझे नाही आहेत, हे पैसे माझे आहेत. यावरती आता इकडे नैना म्हणते, अरे तुझे काय माझे काय एकच. आता राहुलला ते 7 लाख हवे असतात, ते म्हणजे आपल्याला स्वतःला खर्च करण्यासाठी, मित्रांना पार्टी देण्यासाठी. पण इकडे आता हिला पैसे हवे असतात ते म्हणजे राहुलचे ढापण्यासाठी. हा सगळा प्रकार असा चालू असताना आता ती म्हणते, मी चाललेली आहे डॉक्टरांकडे चाललेली आहे, तुला येतोस का? यावरती तो चिडतो आणि म्हणतो मला वेळ नाही आहे, तू जाता जाता पैसे विड्रॉल कर आणि मला आणून दे. यावर नैना म्हणते तसंही तू डॉक्टरांकडे यावं अशी माझी बिलकुल इच्छा नाही आहे, तू डॉक्टरांकडे येऊ नये अशीच माझी इच्छा आहे, पण हे 7 लाख रुपये तुला सगळे कसे मिळणार नाहीत याची मी पुरेपूर काळजी घेणार आहे. आता हे 7 लाख रुपये गंडवून चांदेकर ज्वेलर्सला राहुलने काढलेले असतात, राहुलला गंडवून नैना काढत असते. दोघंजण जुगाडूपणाचाच खेळ चालू असतो आणि ही सगळी लपाछपी आता मात्र कला सगळ्यांच्या समोर आणायला टपलेली असते. तोपर्यंत आता इकडे नैना विचार करते, आत्ता सध्या मी जाते आणि त्यानंतर याला काय करायचं ते नंतर बघते, कारण आत्ता सध्या पैसे काढून मी बघते काय करायचं ते, आणि ते निघून जाते. राहुल त्याचा मोबाईलवरती गेम खेळत बसतो आणि नैना मला पैसे आणून देईल अशा विचारात तो असतो. पण नैना साधी सोपी सरळ नसते की पटकन राहुलला पैसे आणून द्यायला. मग नैना निघून जाते. नैना निघून गेल्यावरती इकडे आता कला अद्वैतला बाहेर घेऊन येते आणि संगीता सांगायला लागते, अद्वैतराव तुमचे कपडे खराब झालेत ना, तुम्ही एक काम करा बरं, या सगळ्यामध्ये पटकन कपडे चेंज करून घ्या, मी तुम्हाला यांचे कपडे आणि लुंगी देते. लुंगी म्हटल्यावरती अद्वैत गडबडतो. मागच्या वेळेला लुंगी घालून काय गडबड झालेली त्याला सगळी आठवते आणि नको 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 लुंगी बिंगी मला काय नको. यावरती संगीता म्हणते काय झालं, इतके का घाबरलात? यावरती अद्वैत म्हणतो नाही मला लुंगी नको आहे. यावरती संगीता म्हणते अहो मग तुमचे कपडे ओले झालेत ना. कला म्हणते अगं आई असू दे, कपडे ओले झाले तर काय झालं, कसं आहे ना या सगळ्यामध्ये त्याला ना स्वच्छ पाणीच तर होतं की, म्हणजे हे सगळं स्वच्छ पाणी आकाशातनं तर पडलं होतं, त्यामुळे कपडे काही घाण वगैरे नाही झालेत ग, चांगले आहेत कपडे ते, तू उगाच स्वतःला काही त्रास वगैरे करून घेऊ नकोस, अगं ते कपडे असे धुवून निघून जातील. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत विचार करतो, ही तर मुलगी मला ना शांतपणे जरा जगून देणार नाहीये, हिच्या मनात नक्की काय चाललंय ते काही कळत नाही. आणि अद्वैत म्हणतो ठीक आहे, नको नको मला काही कपडे वगैरे धुवायला नको आहेत, असं म्हणत अद्वैत आता शांतपणे बसून राहतो. कला कसली त्याला शांत बसून देणार असते, कलाच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी प्लॅन मात्र चालूच असतात. तोपर्यंत इकडे आता काजू आणि आता तोपर्यंत रॉकेट आलेला असतो. काजू रॉकेट आल्यावरती इकडे आता नेमका अद्वैतला त्या माणसाचा कॉल येतो. त्या माणसाचा कॉल आल्यावरती तो माणूस म्हणतो म्हणजे तुम्ही मगाशी मला चांदेकर साहेब फोन केला होता की आमची माणसं आली होती का, पण आमची माणसं ना वेगळ्या ठिकाणी जाणार होती, पण आत्ता ती इकडे आल्यावरती मला समजते की ती त्या ठिकाणी न जाता ती ना तुमच्याच इकडे आली होती, म्हणजे चुकून हे सगळं झालंय. एका वेगळ्या ठिकाणी त्यांना पाठवायचं होतं पण त्या ठिकाणी न जाता ते तुमच्या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्याकडून ही चुकी झालेली आहे, मी माफी मागतो. तुमचं म्हणणं बरोबर आहे, 2 महिन्याचे आगाऊ पैसे आम्हाला मिळालेले आहेत आणि तरीसुद्धा आमची माणसं तुमच्याकडे आली यासाठी मला खूप खेद वाटतोय, खरंच मला तुम्ही माफ करा, आमच्याकडून ही अशी चुकी होणार नाही आणि तुमची जी काही नुकसान भरपाई झाले ती मी देईन.
अद्वैत चिडतो आणि असं कसं, तुम्ही असं कसं येऊन आम्हाला त्रास देऊ शकता? तो माणूस म्हणतो खरंच माफ करा, आमची चुकी झालेली आहे. असं म्हणत तो अद्वैतची माफी मागायला लागतो. मग फोन ठेवल्यावरती अद्वैत म्हणतो ॲक्च्युली काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं आहे, म्हणजे त्या लोकांना दुसऱ्या ठिकाणी माणसं पाठवायची होती पण त्यांनी आपल्याकडे माणसं पाठवली, पण आत्ता हे मिसअंडरस्टँडिंग पूर्णपणे सॉल्व्ह झालेलं आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांनी आपली माफी पण मागितलेली आहे. फक्त माफी नाही तर आपली काही नुकसान भरपाई जी काही असेल ना ती नुकसान भरपाई द्यायला पण ते तयार आहेत. यावरती आता कला चिडते आणि असं कसं, असं कसं करून चालेल, मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांना जाब विचारते. संगीता म्हणते तू गप ग कले, जावई बापूंनी खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे, आता तू याच्यामध्ये मोडता घालत बसू नको. जावई बापू तुम्ही आता निघालात तरी चालेल. यावरती तुमचे आभार मानत आता इकडे अद्वैत म्हणतो निघू निघू मी लवकर. यावरती आता इकडे कला म्हणते हो तुमची कामं खोळंबली असतील, कला तू पण जा. असं म्हणत अद्वैत घाई गडबडीत घरी जायला निघतो. कला विचार करते कसली एवढी याला घाई आलेली आहे. मग आता निघता निघता संगीता म्हणते कले तू आता जावई बापू तुम्हाला दोघं नियती दोघांना एकत्र आणू पाहती आहे, तू या सगळ्यामध्ये असं त्रास करून घेऊ नको. कला म्हणते आई गप, मी तुला सांगितले ना जे काही घडलंय ते मी तुला सांगितलेलं आहे, माझं आणि अद्वैतचं नातं कधीही जुळेल असं मला वाटत नाही, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, जसं आमचं चाललंय तसं चालू दे. असं म्हणत कला आता संगीताला काहीही न बोलता तिकडून निघून जाते. घरी आल्यावरती अद्वैतचं चालू होतं, तुझ्या घरी होतो तेव्हा तू असं वागलीस, आता माझ्या घरी मला तरी नीट झोपू दे, असं म्हणत त्याची कटकट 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 चालू होते. आणि कला म्हणते काय रे सरड्यासारखा रंग बदलतोस, माझ्या घरी पण तुझंच चालतं, तुझ्या घरी पण तुझंच चालतं, हे बरं आहे आपलं. असं म्हणत कला बिचारी आता थंड एसीच्या हवेमध्ये मुद्दाम अद्वैतने लावलेली असते कलाला त्रास द्यायला, त्याच्यामध्ये झोपून जाते. दुसऱ्या दिवशी आता मात्र कला निघते आणि ती म्हणते तू येतोयस का? अद्वैत म्हणतो नाही. मग कला आबांना नाव सांगते. कशा पद्धतीने अद्वैतला हँडल करायचं हे कलाला अचूक माहिती असतं.